नमो बुद्धाय, जय भीम. ऐतिहासिक धम्मभूमी चा 70वा वर्धापन दिन मोठ्या प्रमाणात बुद्धविहार कृती समितीच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. मी धर्मपाल तंत्रपाडे, बुद्धविहार कृती समितीचा उपाध्यक्ष, माझे सहकारी अरुण भाऊ जगताप, रघुजी गव्हाळे. 25 डिसेंबर 1954 साली महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देशातील पहिली बुद्धमूर्ती या ऐतिहासिक धम्मभूमीवर बसवल्यानंतर या ऐतिहासिक धम्मभूमीला फार मोठं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. नागपूरला बाबासाहेबांनी 1956ला दीक्षाभूमीला दीक्षा घेतली. तत्पूर्वी या धम्मभूमीवर फार मोठी क्रांती झाली. 25 डिसेंबर 1954 साली जो बुद्ध धम्म या भारत देशातून नाहीसा झाला होता, त्या बुद्ध धर्माची पुनर्स्थापना या ऐतिहासिक धम्मभूमी या ठिकाणून झालेली आहे. त्या दिवशी बाबासाहेबांनी सांगितलं होतं की आपण देशामध्ये कुठं जरी असाल तर तुम्ही 25 डिसेंबरला या ठिकाणी तथागतांना नतमस्तक करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी यावं. कारण या भूमीमध्ये जो धम्म, बौद्ध धम्म 25 वर्ष पूर्वी परागत झाला होता, त्याची पुनर्स्थापना झाली आणि पहिली बुद्धवंदना बाबासाहेबांच्या उपस्थितीमध्ये या ऐतिहासिक धम्मभूमीवर झालेली आहे. त्याच्यामुळे लाखो भाविक, लाखो बुद्ध अनुयायी या ठिकाणी तथागतांना, बाबासाहेबांना नमन करण्यासाठी येतात. बुद्धविहार कृती समितीच्या वतीनं सर्व व्यवस्था केलेली आहे. बॅरिकेड असेल, पाणी असेल, शौचालय असेल, जेवणाची व्यवस्था असेल, आरोग्य शिबिर असेल, टॉयलेट व्हॅन असेल आणि सगळ्या सुविधा आम्ही या ठिकाणी येणाऱ्या बुद्ध अनुयायांना दिलेल्या आहे. खऱ्या अर्थानं या भविष्य काळामध्ये आम्ही हे बुद्धविहार मोठ्या प्रमाणात बांधून बुद्ध बांधवांना एक वेगळा पुढच्या वर्षी एक आम्ही उपक्रम देणार आहोत. त्यामुळे सर्व बौद्ध बांधवांचे या ठिकाणी मी बुद्धविहार कृती समितीच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो.